दे आण कुंता आण, शेंगा शिलायच्या आहेत म्हणत होती ना? हा झाल्या शिलून?
केव्हा चिल्ली आई? हं? केव्हा चिल्ली? रात्रीच म्हणाले तुम्हाला चिलून द्या म्हणून, तर तुम्हीच म्हणल्या उद्या सकाळी चिलून देईन म्हणून.
नाही, रात्री पुष्कळ रात्रभरी लाईट चालू होता ना रूमच्या तुमच्या, मला वाटला छिलत असशील तू.
नाही नाही, हे गुड्डीचे पप्पा गेले होते तिकडे शांताताईच्या घरी.
शांताच्या घरी कशाला?
त्या शांताताईची तब्येत बिघडली होती ना, पोटात दुखत होता.
असं का? मग का झाला, झाला का आराम?
मग रात्रीच नेलं होतं दवाखान्यामध्ये.
कशी आहे तर मग आता शांताची तब्येत?
माहीत नाही ना आई, हे रात्री किती वाजे आले तर मला माहीतच नाही आहे, माझ्या डोळा लागला होता. आणि आता विचारीन म्हटले तर उशिरा झोपले तर ते झोपूनच आहेत आतापर्यंत. आता स्वयंपाक करते ना, मग जाऊन पाहते ताईच्या घराकडे.
हो चालली जाशील. काल वावरातून आली तेव्हाच दिली असती शेंगा छिलायला, झाल्या नसत्या का छिलून? मग जेवण केल्यावर म्हणते आई शेंगा छिलून देता का म्हणून.
मी म्हणलं उकडीन बापा शेंगा, म्हणून काही शेंगा छिलायला दिली नाही.
हो ना, बढिया उकडूनच तर टाकली असती, कशाला भाजी बनवते?
अहो आई, उकडतो म्हणलं तर हेच म्हणतात भाजी बनवशील म्हणतात, उकडू नको म्हणतात, मी आणीन म्हणतात शेंगा. मग
अजून ते काल लाकोरीची भाजी आणली ना तू, ते बनव ना मस्त आडन तिच्या, नाही ह्या शेंगा उकडून टाक.
रात्रीच तर मला उकडू नाही दिला ना आई शेंगा, हं? अजून मग म्हणतील उकडीन तर आता.
काही नाही म्हणे, काही नाही म्हणे, मी सांगतो त्याला. बनव बनव लाकोरीची भाजीच बनव मस्त पीठ लावून. हं, ते मोकळी गिकडी बनवू नको, ते पीठ लावून रश्याचीच भाजी मस्त वाटते. चांगला सांबार बिंबार आहे, मिरच्या गिरच्या आहेत, टमाटर घे, बनव मस्त. आणि भाजी बारीक बारीक कापावा, मार ठोकळ ठोकळ कापते कसे तर.
आई थोडीशी साफ करून द्या ना तर, धीरे धीरे तोडून द्या आणि मग बाकीची वाळू टाकायला होईल, भाजी फुरका होईल करून.
काहून कोवडी कोवडी तोडून नाही आणली का?
आहे कोवडीच, पण कसं ते फुलेली आहे ना, तर थोडेसे धीरे धीरे तोडून भाजी बनवायसाठी आता.
हां आण आण.
हो, तुम्ही करून द्या साफ आणि मी का नाही भांडे वगैरे घासून घेते.
पावसी गिवसी आणशीन, मी कापून देतो बारीक बारीक. मार ठोकळ ठोकळ कापते कशी तर देतात.
हो हो आणून देते.
त्या मिरच्या बिरच्या नाही कापत मी, माझ्या हातावर होतात मग.
नाही ना, मी कापीन नाही, कैची आहे ना, कैचीनं कापतो मी.
हो काप तू कैचीनं काप, मला नाही येत त्या कैचीनं कापता. रोज बाई ह्या कुंताच्या ना भाजीपाल्याचा आयता आयता करून देतो तरी हिचे कामं होतच नाही. माहीत नाही कशी केलं नसतं तर मी नाही राहिलो असतो तर.
झाला का ललिता स्वयंपाक झाला? हो हो झाला, आत्ताच झाला स्वयंपाक. काहून तर भाजी गिजी पाहिजे का? हो भाजीच पाहिजेत होती.
आता ना हे आमच्या इथले म्हणतात बाहेर जातावं म्हणतात, झाला का म्हणतात स्वयंपाक? आत्ताच भाजी फोडणी टाकली मी, फार जसे घाई करून राहिले.
आता पहिले सांगितलं नाही ना काही नाही, आता पहिले सांगितलं असतं तर मी ते साड्यांना फाल वगैरे नाही लावली असती. आता सूर्यकांता पहिले स्वयंपाकाचा करून टाकावा ना, हं? मग ते साड्या बिड्या ब्लाऊज शिवणे नंतर करावा.
नाही नाही, मी आधीच स्वयंपाक करते, पण त्या ना साड्या मला कालच द्यायच्या होत्या, हं? काल काही झाल्या नाही.
तर तो काल आला होता घ्यासाठी साड्या. मी म्हटली आज 10 वाजेपर्यंत देते, साड्यांना फॉल वगैरे लावून काही झाली नाही म्हणले, म्हणून त्या करत बसली. मग आता त्या करत बसली तर राहिला माझा स्वयंपाक मागे. असं का? तुलाही मोठा त्रास होते बापा. नाही तर का ललिता, हं? त्रास होते नाही तर का? घरचे कामं करा, कपडे शिवा, कमी त्रास होते का? पण चल बापा म्हणते माणूस, हं? कामधंदे करून कपडे शिवतो, कसेही दोन पैसे येतातच. रात्री तरी ललिता 12 वाजले झोपायला मला, दोन तीन ब्लाऊजचे काच बटन करतपर्यंत. कोणी मिळतही नाही बा काच बटन करायला दिली असती तर. हो बापा, आता तू शिकली आहे तर दोन पैसे कमवते. आम्ही तर खातो, राहतो, झोपतो मस्त. वावरा बिवरात काम राहिला तर जातो. ललिता, मी ना विचारीन म्हणते तुला, पण विचारलेच नाही. विचारू का? का विचारायचं आहे तर विचार ना. मी ना काच बटन करायसाठी पाहतच आहो पोरी बारी, पण काही मिळत नाही आहेत. तर करू लागाल का म्हटलं? पाय बाई सूर्यकांता, हं? कोणत्या दिवशी घरी राहतो तर वेळ भेटते, वावरा विवरातच जाणं होते ना आपलाही. हो, तो तर आहे, पण वेळ काढावा लागते ना. कोणताही काम करायचं आहे तर वेळ काढावा लागते. मी काही फुकटात करून द्या नाही म्हणत आहे. एका ब्लाऊजचे देईन ना 10 रुपये देईन एका ब्लाऊजचे काच बटनाचे. अगे माय, 10 रुपये देईन म्हणते, मला तर वाटलं फुकटच करून मागते का. का का राहते, अर्धा तासाचं काम राहते. बटन लावणे, काचा करणे ना, हाताला तुरपाई राहते ना कमरेला, बस. आपले कामं गिमं करूनही चार पाच ब्लाऊज करून दिले काच बटन, मग 40-50 रुपये रोजी निघते की नाही? कुठून येतात ते 40-50 रुपये? हो, बरोबर आहे, पण मी का म्हणतो, मला तर काही काचा बिचा करता येत नाही. बटना गिटना कशाही लावता येतात. सोपीच आहे ना, एक दिवस सांगितले तर येऊन जातील. हो, तर ठीक आहे ना, ठीक आहे. करून देत जाईन. तर मग याल दुपारून, सांगून देते मग आज काचा कसे करायचे म्हणून. आणि चार पाच ब्लाऊजही आहेत, करून द्याल मग काच बटन. हो हो, ना मग लवकर भाजी द्या. हे म्हणतील गेली तर पक्कीच गेली म्हणतील, हं? भाजी आणायला गेली का भाजी शिजवायला गेली तर माहीत नाही म्हणतील. हो हो, देते ना. चुलीवरच आहे, आत्ताच पीठ लावली, झाला असेल, शिजली की असेल. असं का? कशाची भाजी बनवल्या तर मग? तुळीच्या दाण्याच्या आडण नाही का? पहा बाई, एकटे एकटे तुळीच्या दाण्याच्या आडण खाता हं? पण द्या नाही थोड्याशा मुठभर शेंगा तुळीच्या. काहून तर तू नाही तर लावली आहे ना वावरामध्ये तुळी? लावली, पण कुठं आहेतच नाही ना तुळी. काहून, फरल्या नाही का? नाही ना बापा, त्या दिवशी गेली होती वावरामध्ये, सगळ्या चुड्डेल्यासारख्या आहेत, एकही चांगल्या फरल्या नाही. अशा आजूबाजूच्या मस्त तुडी आहेत लोकांच्या आणि आमच्याच वावराच्या पूर्ण चुड्डेल्या बापा. पाय तरी म्हणलं होतं ना सूर्यकांता तुला, हं? का गवत गिवत काप म्हणून धुऱ्याच्या, तर ऐकली नाही. हो, तर तेव्हा कपडे होते ना शिवायचे, त्याच्यामुळे काही मला वेळ भेटली नाही. आणि एक दोन बाई आई केली असती तर ती त्यांच्याही सोबत जावं लागते ना, म्हणूनच हो. तू धुरे गिरे काही साफ केले नाही, हं? चांगले साफ करावं लागते, गवत बिवत घ्यावं लागते, हं? औषधीची फवारणी करावं लागते, तेव्हा कुठं तुडी होतात. नुसता लावून दिला तर होते का? हो बापा, ललिताताई बरोबर म्हणता. माझा असाच होते, हं? इकडेचा केला तर तिकडेचा जाते. नाही तर का कमी मेहनत लागते का, हं? फक्त लावून दिल्यानं होत नाही, करावाही लागते त्याच्या मागे.
आता मला असं माहीत राहिला असता का तुझ्या वावरामध्ये तुरी नाही आहेत म्हणून, तर चल म्हटली असते. पण चल आई म्हणून तुला वेळ भेटते का नाही तर का माहीत. नाही नाही, आता आली असती की चल म्हणले असते तर. तर चल ना तर मग आज, हं? आज चल. का आहेत कपडे शिवायचे?
नाही नाही, आज वगैरे आहेत नाही, ते आहेत तर 2-3 दिवसाच्या नंतर द्यायचे आहेत. तर ललिता ताई, लाकोरीची भाजी आहे का वावरामध्ये?
फोकला होता बापा, पण या पाण्यामुळे पूर्ण सडली.
नाही, लाकोरीची भाजी पाहिजेत होती. कसं आळण बिळणही बनवायला चांगला होते. कुकसा भाजी करून ठेवला तर भाजी भुरका.
तिकडे कोणाच्या वावरात आहे नाही का? आहे ना, आहे ना, ह्या शांताताईच्याच तर वावरात आहे.
मग विचारावं लागते बा शांताताईला, हं?
का विचारावं लागते? गेला ना आणलं ना तोडून.
मला तर वाटतंय ना तुरीच्या शेंगा ना दुसऱ्याच्याच वावरातून आणला नसेल. नाही नाही बापा, तसा कोण नाही आणत. बिना विचारून आणून एखाद्या दिवशी मुठभर भाजी आणि दुसरा कोणी नेतील तर मग आपलाच नाव नाही होईल का? विचारून आणला तर बरं होते.
का माहीत नाही सूर्यकांता, हं? मुठभर भाजीसाठी विचारावं लागते का?
नाही बापा, आता तुमच्या वावर तिकडे आहे तर तुम्हाला जमते. विचाराल ना तोडून आणाल तरी. मी येईन तिकडे तर कुठं गेली होती, कुठं गेली होती नाही म्हणतील का? मग का सांगेन?
सांगायचं ना ललिताच्या वावरात गेलो होतो म्हणून.
नाही नाही, मी का म्हणतो विचारून टाकू हं शांतताईला, काही नाही म्हणणार आहे का?
सूर्यकांता तुला माहीत नाही, आपण समोरून विचारला ना कोणालाही का मुठभर शेंगा तोडू का म्हणून, कोणीच नाही म्हणत तोड म्हणून. हं? नाही म्हणते. आता कोवळे आहेत तर मग 8 दिवसात तोडाल तर असं अमका ढमका म्हणत राहतात, पण हो कधीच नाही म्हणत कोणी.
म्हणून म्हणतो का विचारायचा?
हं? गेला न दिसली भाजी आणलं न तोडून, नंतरच्या नंतर पाहिला जाईल.
मला तर वाटते ललिता ना दुसऱ्याच्या वावरातलाच आणत असेल हं, भाजीपाला. नाही नाही, विचारायला चालले जाऊन आणि मग जाऊन हं? नाही म्हणतील तर नाही जाऊन. आपल्याला कसा बापा भीती वाटते. मग आमच्या घरचे माणूस माहीत आहेत ना तुम्हाला कसे आहेत तर. तू ही ना मोठी घाबरट आहे. द्या आता भाजी द्या हं? मग जाऊन विचारायला. आणि मग तुळीच्या शेंगाही आणून घेऊन तुमच्या वावरातल्या आणि थोडीशी भाजी आणून घेऊ.
हो हो, आणतो आणतो. वाटीही नाही आणली सूर्यकांता?
नाही आणलं बा वाटी. मी म्हणलं झाला की नाही तुमचा स्वयंपाक? द्या ना तुमच्याच वाटीमध्ये द्या.
मी ना भाजीपाला देऊन देतो वाटीमध्ये ना, मग नाही का आठवणच नाही राहत हं? माझ्या 2-3 वाट्या दिसून नाही राहिल्या.
बाबा ललिता ताई, हं माझ्या घरी नाही आहेत बा तुमच्या वाट्या. नाही हो सूर्यकांत, तुला नाही म्हणत. आता कोणाच्या घरी दिली कोणाच्या घरी नाही, हं, लक्षातच नाही येत आहे. एखाद्या कढीच्या डब्यातच द्या ललिता ताई, हात असेल नाही तर वाटी बिटीत नको द्या. ललिता ताई ना मोठी चालू बाई आहे, देईन म्हणते तुळीच्या शेंगा, चल म्हणते वावरामध्ये. हं आणि कोणाच्या वावरात नेते तर माहीत नाही आता. मी तर म्हणतो हे आपल्या वावरातल्या काही तोडून नाही दे. आता तिकडेचे वावर आपल्याला माहीतही नाही आहेत बा कोणाच्या कोणता वावर आहे म्हणून. आपल्या वावरातल्या तशाच ठेवत असेल, आवडाव बघत असेल ना दुसऱ्याच्या वावरातल्या तोडून आणत असेल.
ह्या कुठे चालल्या बाबा दोघी?
ए दुर्गा, दुर्गा, थांब थांब. हा दुर्गा, तुझ्या बरोबर नाही आहे हं? काल आली होती ना सांगायला का आजच्या दिवस नाही जाऊ म्हणून, उद्या येशील म्हणून. आणि रजनी, तुलाही म्हणलं होतं येशील म्हणून. हा नाही म्हणजे माझा काम पूर्ण झाला का? नाही झाला ना? हं? मग बापा, या मंजुळा काकूला का झाला? काकू, का झाला तर झाला का सांगा? का झाला म्हणजे आता कोणाकडे चालल्या तुम्ही? मी नको येशील म्हणलं होतं का? अरे बापा काकू, आम्ही कोणाकडेच नाही चाललो. असं का? मला तर वाटलं बा तुम्ही दोघी जणी जात असाल दुसऱ्या कोणाच्याही वावरामध्ये, आता जाताना दिसले तर. का काकू तुम्ही पण हं? आमच्या हातात का डब्बा बिब्बा आहे का? काय बाई, मी तर तसं लक्षच नाही दिले. तुम्ही दोघी जाताना दिसले तर मला वाटलं हे चालले दुसऱ्याच्या वावरामध्ये, माझ्या ठेवतात म्हणले तसंच. नाही ना काकू, माहीत आहे ना अजून 2-3 दिवस तुमच्या वावरात कोळकी होईल म्हणून. हो तर आता सांगायसाठीच येत होती. मग आता जायच्या वेळेवर कुठे चालल्या तुम्ही दोघी जणी? येतो काकू, शांताताईच्या घरून येतो. आता वेळ झाली ना बापा वावरात जायची, आता का शांताच्या घरी जाता? नाही नाही, त्यांची ना रात्री तब्येत खराब झाली होती, हं, सलाईन बिलाईन लागली म्हणत त्यांना. येतो जाऊन भेटून थोडासा. हो का म्हणते बापा तू? हं, मला तर काही माहीतच नाही आहे. चल मग मी पण येतो. बापरे, आज सूर्य कोणाकडून उगवला? हं?
शांता, कसा वाटते आता?
अहो आता बरं वाटते.
का बापा शांता, रात्री घाबरवूनच दिली होती. मी म्हणलं झाला का बापा तुला? हं, खूपच पोटात दुखत होता ना तुझ्या?
हो ना बापा, काही सांगायचं नको, थांबूनच नव्हता होत.
आता ते जेवणाच्या आधीची गोळी खाऊन घे. का म्हणतं उठून का केली असती?
का केली असती म्हणजे स्वयंपाक करायचा आहे ना तसाच.
नाही नाही, तू चिंता नको करू. हं? विशाल सोबत करत आहो मी न विशाल करत आहो आम्ही स्वयंपाक. तू आज आराम कर.
अहो ते भांडे बिंडे तसेच होते ना घासायचे.
झाले भांडे गिंडे सगळे घासून झाले, झाडझूड झाली, पाणी झाला धरून, स्वयंपाक बाकी आहे, आता करत आहे विशाल. कर तू आराम कर.
अरे ताई तर इकडेच बसली आहे. ताई का म्हणते, कशी आहे तब्येत आता? हां आता गे बरी वाटते. काही खाल्ली की नाही आता? हां चहा पेली ना, 2-4 बिस्किट खाल्ली चहासोबत. काहून इकडे येऊन बसली तर झोपली काहून नाही? अरे आतापर्यंत झोपलीच होती, बस अर्धा तास झाला उठली तर थोडासा ढिला ढिला लागते आता. हो बापा, हे तर आमच्या घरी झोपलेच आहेत, उठायचेच आहेत. बरोबर आहे ना, रात्री उशीरच झाला ना, सलाईन वगैरे लावला होता तर घरी यायला उशीरच झाली मग. हो तर मला माहीतच नाही. हं विचारीन म्हटली तर आता ते झोपले होते तर काही उठवली नाही त्यांना. तर पट नाही इकडून तिकडून स्वयंपाक केली ना, म्हणलं आता जाते पहिले ताईची भेट घेऊन येते. ताई काल तर दिवसभर मस्त चांगलीच तब्येत होती. हं का म्हणत होते डॉक्टर साहेब? काही नाही, ते खाण्यापिण्याचं आहे म्हणत होते. ते का झाला, एक मूठ दोन मूठ मी लाकोरीची भाजी खाऊन घेतली ना, कोवडी कोवडी होती तर, आणि मग त्या शेंगा पण, आणि मग रात्री शेंगा उकडली तर त्याही खाऊन टाकली थोडाशा, तर त्याच्यामुळे तर अजीर्णसारख्या झाला. असा मी म्हणले का झाला बापा, वावरा गिवरातला काही लागला तर नाही ताईला? हो ना कोणता, मलाही तसाच वाटत होता रात्री. हं असं 5-5 मिनिटात असं दुखू दुखूच येत होता पोट. आता यांना म्हणीन म्हटले तसे माझ्यावरच ओरडले असते, आणि म्हणायची हिंमतही नव्हती. एवढी हालत खराब झाली होती रात्री, काही सांगू नको. 3 वेळा जात होती तिकडे 2 नंबरला.
काय शांता, का झालं तुला? सलाईन बिलाईन लागली म्हणे. पाय बाई रजनी, हं, आपणच सांगितलं ना, पहिलेच जाऊन पाय कसे टमने विचारते. हं, काही नाही काकू, थोडासा पोटात दुखत होता माझ्या, आता आराम आहे. काळजी घेत जा बाई, आपली काळजी घेत जा. मंजुळा काकू, तुम्हाला कसं माहीत झाला? मी या दुर्गाच्या घराकडे जात होतो, यांना वावरात चला म्हणून सांगायला. ह्या दोघी मिळाल्या रस्त्यात, याईनच सांगितला. मी म्हणली काल तर आपण दिवसभर मस्त वावरात होता हं? आणि का झाला बापा एकाएकी शांतताईला? व्हायला उशीर लागते का रजनी? हो, ते तर आहे म्हणा. आता आम्हालाही माहीत नाही राहिला असता. ते आमच्याकडले आले होते इकडे, दुकानात आले होते का कुठं आले होते, तर शांताराम भाऊने सांगितलं म्हणतात. ते झाडझूड बिडझूड करत राहिले असतील तर विचारलं असतील, बापा शांताताई कुठं गेली, तुम्ही झाडझूड करता तर. तर म्हणून माहीत. आता आराम आहे ना? हो हो, आराम आहे आता. आणि आता तुम्ही पाहायला आल्या ना तर मला तर खूपच चांगलं वाटून राहिलं बापा. जा का बाई कोणता थोडासा चहा बन. नाही नाही शांताताई, चहा वगैरे राहू द्या. भेट घ्यायसाठी चालू होतो, कशी आहे का आहे तब्येत म्हणून. तर आम्हाला वणीवर पण जायचं आहे. हो, मग नंतर येऊ चहा प्यासाठी. ये बाई, मग काळजी घे हं स्वतःची, आराम गिराम करत जा. मग येतो अजून सायंकाळी. हो, ठीक आहे ना काकू. काही खाल्ली का नाही तर शांता? हं? माहीत नव्हता, नाही तर मी बिस्किटचा पुडा धरून आली असती. झाला ना, चहाही झाला ना बिस्किटही खाल्ले. ललिताताई, का झाला शांताताईला? आता मला का माहीत बापा, पण तू चुप राहशील. ललितालाही माहीत झाला का का बाबा ललिता आली. शांताताई, कशी आहे तब्येत? जसा माहीत झाला तसे आलो बाप्पा मी धावत. हां, सूर्यकांतालाही म्हणलं चल म्हणून. का म्हणते ललिता, हिला केव्हा माहीत झाला तब्येत तर खराब आहे म्हणून शांताबाईची? हेही मोठी पौची बाई आहे बाबा. ना सूर्यकांता, सांग बरं, हां, माहीत झाला तसंच आला की नाही आपण? हं, हा, हो हो हो. एका सगळ्यांना सांगत सांगत आले का का बाबा आमच्या घरचे माणसं? या ललितालाही माहीत होऊन गेलं. पण का झाला होता का शांताबाई? काही नाही, पोटात दुखत होता, सलाईन बिलाईन लागली, आता आराम आहे. बापरे, सलाईन लागली होती? काऊन सलाईन लागली होती तो माहीत नाही आहे का? नाही नाही, तसा माहीत नाही झाला, शांतताईची तब्येत खराब आहे म्हणून माहीत झाला फक्त. बसा ना बसा, सगळ्या जणी बसा. आता चहा पिऊनच जा आमच्या घरून हं. मला बघायला आल्या ना, असं जा नको. जा बाई कुंता, चहा मांड मरा. ललिताताई, आता विचारायचं होतं ना. राहू दे राहू दे, आता विचारू नको, नंतर पाहू.